नमस्कार, मी डॉक्टर संतोष पांचाळ. लातूर जिल्ह्यातील उदगीर येथे मी गेली 14 वर्ष त्वचारोग तज्ज्ञ म्हणून कार्यरत आहे. मी मराठी व हिंदी या दोन्ही भाषेत कविता लिहितो आणि वैद्यकीय क्षेत्रातील विविध मंचावर मी या कविता सादर केलेल्या आहेत. जे मैत्रीचं नातं आहे त्या संदर्भात मी एक कविता आज सादर करणार आहे. रक्ताच्या पलीकडचं जे नातं आपण समजतो ते आहे मैत्रीचं. आपण बऱ्याच वेळदा ऐकलं आहे की मैत्रीत असं असायला पाहिजे, तसं असायला पाहिजे, पण मी आज सांगणार आहे की मैत्रीत काय नसायला पाहिजे. तर माझ्या कवितेचं नाव आहे मैत्रीत हे नाही. तत्पूर्वी मी काही ओळी ऐकू इच्छितो. जगतानाची वनवन संसाराची भनभन, जगतानाची वनवन संसाराची भनभन, आजाराची कणकण, पैशाची चणचण वा दैनंदिन अडचण, अशा वेळी एकच आठवण, सच्चे मित्र व मैत्रीचे बंधन, सच्चे मित्र व मैत्रीचे बंधन. तर माझ्या कवितेचं नाव आहे मैत्रीत हे नाही. मी कवितेला सुरुवात करतो. नात्यात शिष्टाचार नाही, नात्यात शिष्टाचार नाही, कुठलाही दुष्टाचार नाही. नात्यात शिष्टाचार नाही, कुठलाही दुष्टाचार नाही. खरोखर खरोखर मैत्रीत तसूभरही व्यवहार नाही, खरोखर मैत्रीत तसूभरही व्यवहार नाही. ढोंगी औपचारिकता मान अपमान नाही, ढोंगी औपचारिकता मान अपमान नाही. कोणी साहेब अधिकारी श्रीमान नाही, कोणी साहेब अधिकारी श्रीमान नाही. खरोखर इथे छोटा मोठा परिमाण नाही, खरोखर इथे छोटा मोठा परिमाण नाही. पैसा पद प्रतिष्ठा मापदंड नाही, पैसा पद प्रतिष्ठा मापदंड नाही. स्वार्थासाठी कुठलेही बंड नाही, स्वार्थासाठी कुठलेही बंड नाही. खरोखर मैत्री एकमेकावर भुर्दंड नाही, खरोखर मैत्री एकमेकावर भुर्दंड नाही. थोडं लक्ष द्या. भेटो न भेटो प्रेमात घट नाही, भेटो न भेटो प्रेमात घट नाही. रोज भेटलो तरी कटकट नाही, रोज भेटलो तरी कटकट नाही. खरोखर खरोखर मैत्रीत कसलीही घुसमट नाही, खरोखर मैत्रीत कुठलीही घुसमट नाही. शिव्याशिवाय प्रेमाची साद नाही, शिव्याशिवाय प्रेमाची साद नाही. टोमणे चिमटे रोज तरी वाद नाही, शिव्याशिवाय प्रेमाची साद नाही. टोमणे चिमटे रोज तरी वाद नाही. खरोखर मैत्रीशिवाय असा संवाद नाही. खरोखर मैत्रीशिवाय असा संवाद नाही. काहीही बोला, काहीही बोला, कुठलीही सक्ती नाही. काहीही बोला, कुठलीही सक्ती नाही. मित्राशी गप्पा या सम तणाव मुक्ती नाही. मित्राशी गप्पा या सम तणाव मुक्ती नाही. खरोखर दोस्तों बगैर जिंदगीत मस्ती नाही. खरोखर दोस्तों बगैर जिंदगीत मस्ती नाही. चार सच्चे मित्र, चार सच्चे मित्र यासारखी शक्ती नाही. मित्राशी इमान यासारखी भक्ती नाही. मित्राशी इमान यासारखी भक्ती नाही. खरोखर मित्रापेक्षा हक्काचा व्यक्ती नाही. खरोखर मित्रापेक्षा हक्काचा व्यक्ती नाही. अडचणीत मित्राशिवाय कोणी आठवत नाही. अडचणीत मित्राशिवाय कोणी आठवत नाही. केव्हाही फोन करा, उचलल्याशिवाय त्याला राहवत नाही. केव्हाही फोन करा, उचलल्याशिवाय त्याला राहवत नाही. खरोखर मित्रापेक्षा तत्पर मदतीला कोणी धावत नाही. खरोखर मित्रापेक्षा तत्पर मदतीला कोणी धावत नाही. खरोखर मित्रापेक्षा तत्पर मदतीला कोणी धावत नाही. शेवटचं कडवं आहे. मैत्रीचा गोडवा रक्ताच्या नात्यात नाही. मैत्रीचा गोडवा रक्ताच्या नात्यात नाही. मैत्रीचा मोबदला बँक खात्यात नाही. मैत्रीचा मोबदला बँक खात्यात नाही. मित्राशिवाय जिंदादिली जगण्यात नाही. मित्राशिवाय जिंदादिली जगण्यात नाही. धन्यवाद.